तीन झाल्यावर काय म्हणाल, निकाल लागल्यावर?
गाडी दुपारच्या आधी पर्यंत चाललं होतं.
हां.
जीव गेला तरी चाल, पण गाडी लावतो.
होय.
हा.
बरं, लावली जीवाची बाजी.
हा, लावले.
झालं का सार्थकी ठरलं का सगळं?
बस, फेडलं आपलं पैसे त्यांनी.
कॉन्टॅक्ट केलं पण कुणी काय पायरा देत नव्हते.
काय एखाद्या मालकाचा अनुभव?
मीच मोहित शेठ धुमाळला फोन केला, एक पण फोन काय रिसीव्ह केला नाही.
हां. मित्रांनो, आपण आहोत आता भिवरी पठारवाडी गावामध्ये. इथं एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल हे मैदान भरलेलं आहे आणि आता सेमी चालू आहेत.
हो.
दुशाचा सेमी 3 आत्ताच पार पडला आणि ह्या सेमी 3मध्ये अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं, 14 देशाने बघितलं काय झालं ते. ज्या सेमीकडे संपूर्ण 14 देशातील प्रेक्षकांचं लक्ष होतं त्या सेमीत अतिशय अटीतटीची लढत देऊन लोणावळ्याचा हरण्या आणि हा
हरण्या.
आणि राजगड लवीकरांचा मार्तंड.
हां, गाव कोणतं? राजगड.
राजगड लवी.
हां, मार्तंड.
राजगड लवीकरांचा मार्तंड.
मार्तंड. मित्रांनो, जबरदस्त अशी लढत दिली. हिंदकेसरी बकासूरचा पराभव केला ह्यांनी या सेमीमध्ये. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, नितीन चंद्रकांत शेलार.
काय सांगाल हरण्याच्या संदर्भात?
हरण्या शेट आता तो सेकंदाला पळतो आमचा बैल.
हां.
गेल्या वर्षी पळत होता, आता इकडे आम्ही पळवायला लागलो यावर्षी.
बरं बरं.
इकडं टॉपमध्येच पळतोय, म्हणजे चांगले चांगल्या बैलांचे पैरे मागितले मी सगळे, म्हणजे जेवढे आहेत आता टॉपमध्ये पळतात, कुणीच पायरा नाही दिलं, सगळे साध्या बैलांना घेऊनच पळतोय आतापर्यंत.
हां. हां. मला वाटतं तुम्ही ह्याच्या शिंदवण्याच्या मैदानात, शिंदवण्याच्या मैदानात 2 नंबर केला होता.
बरोबर. शिंदवण्याच्या मैदानात 2 नंबर, 2 नंबर केला होता.
काय पायऱ्याचा अनुभव कसा काय, कुठल्या कुठल्या मालकांचा कसा अनुभव आहे?
अहो, पायऱ्यावाल्यांनी लय फसवलं आता, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या संग पळलोय ना, तर तुम्ही या इकडं, तुम्हाला भाडं देऊ, हे करू, भाडे पण देत नाही आणि म्हणजे फसवणूक करतात.
हां. हां हां. आणि पैरे मागे गेले तर वायदीचा विषय?
बरेच पैरे मागे गेले का वायदीचा विषय करतात, 30,000 द्या, 40,000 द्या.
हां हां हां.
आपला बैल पळतोय त्याला वायदी कशाला देईन आम्ही.
बरोबर आहे. आज कसं काय झाली सेमी 3 मध्ये लढत?
आज मस्त झाली, वासरू पण पळालं, बैल बी चांगला पळाला आपला.
हां. त्यावेळेस शिंदेवाडीच्या मैदानात कोण होतं? त्याच्या जोडी हरण्याला?
शिंदवणे मुळशीचा हरण्या होता.
मुळशीचा हरण्या आणि लोणावळ्याचा हरण्या, दोघं.
हो, लोणावळ्याचा, दोघं होते.
मग आज आता ह्याचं काय सांगाल, हे कसं पळाला?
नाही, मस्त वासरू एकदम साथ देऊन पळते, मस्त, कुठं कमी नाही पडत, चांगली गाडी पळते.
ड्रायव्हर कोण होता आज गाडीवर?
कार्तिक पारोडीकर.
कार्तिक पारवडीकर होते. मार्तंड आणि मित्रांनो हरण्याने जबरदस्त अशी लढत दिली आणि हा सेमी खरंच पाहण्यासारखा होता. अनेक प्रेक्षकांना धक्कासुद्धा बसला आणि असं व्हायलाच हवं, कुठेतरी सर्वसामान्य मालकांची बैल उजेडात यायला हवी. दादा, काय फेस करावं लागतंय आता? तुम्ही लोणावळ्यानं आलाय, बराच लांबनं आलाय.
आम्हाला शेट फक्त एकच प्रॉब्लेम होतोय, प्रवास जास्ती होतोय, नाही तर आम्ही इकडं चांगले चांगले पायऱ्यात नाही पळता, साध्या बैलांना घेऊन सुद्धा चांगलं पळू शकतो.
हां, बर, हां, चांगलं पोहू शकता.
हो, तेवढी धमक आहे बैलामध्ये, तो चांगले चांगल्या बैलांची मारू शकतो.
बरं, हां, तुमचं नाव काय दादा?
कशी म्हणजे नितीन चंद्रकांत शेलार.
नितीन चंद्रकांत शेठ.
हो, आज एकदम बरं वाटतंय.
कसं वाटतंय आज?
तेवढंच म्हणजे त्या शिंदावण्यामध्ये आज एक म्हणजे बकासूरच राहिला होता, त्याचं आज त्याला पण म्हणजे गाडी मारली, म्हणजे बरं वाटलं जरा.
हां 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 बरं वाटलं थोडं.
म्हणजे असं वाटत नव्हतं की आमचा बैल त्याला मारीन, त्याच्यासारखा पळू शकतो, पण आज मारली, आम्हाला वाटतंय की कुठं आमचा बैल पण टॉपचंच आहे.
हां बरं बरं. आणि ह्याचं कशात मोडतो हरण्या?
हा धनगरी खिल्लारमध्ये
धनगरी खिलार. कुठली खरेदी काय?
ही याची
कुठली खरेदी?
विनखावास ओमदी.
कुठली खरेदी? उमदीची खरेदी.
उमदीच्या बाजारावर आणला होता, बारीक आणला होता 9 महिन्याचा बैल.
बरं बरं बरं. दादा नमस्ते, तुमचं नाव?
शरद शिंदे, वडगाव मावळ.
गाव? हां, वडगाव मावळ. काय सांगाल हरण्या संदर्भात?
हरण्याचं सांगायचं म्हणलं तर 4 बैलात मी पळत होतो.
बरं.
उमदीवरून आणला होता आदत असताना, 9 महिन्याचं वासरू होतं ते.
हां हां हां
आणि पुढं त्यांनी 2 नंबर काढला 4 बैलामध्ये, पुढं पळत होता कांड्यामध्ये.
हां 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 हां
2 नंबर एक अर्धा अर्ध्या तासांनी 2 वेळा झुपल्या, 2 नंबर काढला.
हां हां बरं.
हे माझे मेवणे आहेत, त्यांची बहीण मला दिलेली आहे. ते माझ्या का आले, दाजी मला हे खोंड पाहिजेच, व्यवहार बिवहार काय नाही, हे खोंड पाहिजेच मला.
हां बरं. हां हां
म्हणलं ठीक आहे, आपल्या लहान भावांसारखे आहेत, नाही का, माझ्या मिसेसचे बारीक बंधू आहेत.
हं, हां
मग हे दाजी मला न्यायचंच.
हां
मग मी म्हणलं त्यांना, म्हणलं माझी मागणी भरपूर झालेली आहे, मी काय तुझ्या संग व्यवहार करत नाही, तू घेऊन जा.
हां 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 बरं.
त्यांनी सहकुशीन नेलं आणि आज तो त्यांनी चांगलं त्याला ठेवला, त्याची बॉडी टेक्चर बिक्चर त्याला घडवला चांगला.
हं, हां हां हां
आणि पुढं तो हमेशा गुलालात आहे आज पण, पण त्याला चांगला पायरा भेटत नव्हता.
बरोबर आहे. हां.
आम्ही भरपूर बैलासंग कॉन्टॅक्ट केलं, पण कुणी काय पायरा देत नव्हते.
काय एखाद्या मालकाचा अनुभव?
मीच मोहित शेठ धुमाळला फोन केला की एक पण फोन काय रिसीव्ह केला नाही.
हां बरं. आणि दुसरं कोणाला मग?
दुसऱ्यांना त्याच्याच, कारण त्याच्याच तोच असा बैल आहे तो
हां हां
का हरण्याला तो टिकू शकतो, कारण त्याचा तळ एवढा तुफान आहे, कुठलाही बैल त्याला काय कमी, तो कुठल्या बैलाला कमी पडू शकत नाही.
हां हां. मग वैभव शेठ, मोहिल शेटनी फोन उचलले नाही का तुमचे?
उचललंच नाही. मी 50 फोन केले असतील,
मग मग अड्ड्यात भेटत होते का नाही?
अड्ड्यात भेटत होते, पण बोलायचे करू करू नुसते बोलायचे, पायरा काय भेटला नाही आपल्याला.
पण आज कसं काय मग आज?
आज मार्तंड मुळशीमध्ये 4 नंबरला बा आमची झालती, गुलाल झालता.
हां हां हां
तर कार्तिक पारोडीकर ड्रायव्हरनी परत यांच्यासंग कॉन्टॅक्ट केलं का आपल्याला पायरा पाहिजे 4 तारखेचा.
हां हं, हं,
त्याच्यात आमचं मुळशीचा हरण्या होता, वडकीला आमचा पायरा झाला होता, पण तो आजारी झाल्यामुळं का वडकीला पायरा झाला नाही आमचा.
हं, हां हां
आणि नंतर कार्तिकनी फोन केला की आपल्याला पायरा पाहिजे 4 तारखेला.
हां
मग आमचा पायरा जुळून आला, कारण 4 नंबर झाला होता ना आमचा.
हां. सेमीची लढत कशी काय झाली?
सीमीची लढत अति तटीची लढत होती.
काय किती फोन?
आम्हाला भरोसा होता, पूर्ण कॉन्फिडन्स होता काय हा फायनल मारणार आहे सेमीची.
बरं बरं. आणि आज काय फोन मी बघतोय, आपली बाईट चालू आहे तरी फोन चालू आहेत. काय लोक तिथं काय म्हणली बैलगाडी मालक मैदानात?
बैल मालिक सगळं डोळ्याचं पारणं भेटलं, सगळी लोक म्हणले.
होय, सगळी म्हणले डोळ्याचं पारणं फिरलं.
हां.
बरं चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
पिंटू रेणुशे, राजगड लवी.
कुठलं गाव? राजगड लवी.
हो.
तालुका जिल्हा?
तालुका वेल्हे, जिल्हा पुणे.
हां, जिल्हा पुणे. आणि बैलाचं नाव?
मार्तंड.
मार्तंड. काय सांगाल मार्तंडच्या विषयी?
मार्तंड कोण काय आता आपण 2 महिने झाला, अजून पूर्ण नाही झालं, नवीन घेतला आहे.
हां, कुठून?
तर कोण चांगला आहे, तर पायऱ्याची अडचण येत होती आणि आपल्याला यातला अनुभव नव्हता ना, त्यामुळं मग आपलं कार्तिक ड्रायव्हरांक मी बैल पाठवला.
हां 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 हां
मग ती सगळी टीम पारवडीकरांची सगळी पोरांनी त्यांनी नियोजन करून आज 5 मैदानं आम्ही पळालो.
हां बर.
3 मैदानं गटपास झाला.
हां
मुळशीच्या आंग्रेवाडीच्या मैदानात गुलाल झाला, 4 नंबरचा केला आम्ही तिथं दुशामध्ये.
हां हां हां.
आणि इथं हे 5वं मैदान, इथं पण आज आम्ही फायनलसाठी राहिलो.
फायनलसाठी पण सेमीचं काय सांगताल? फायनलला राहिला ही सगळ्यांसाठी चांगलं आहे, पण
सेमीचं म्हणजे आता कसं आहे, मग मला हे वासरू नवीन होतं मला.
महाराष्ट्रातल्या टॉपच्या गाडीला तुम्ही लढत दिली.
हा हो, पण मला वासरू हे नवीन होतं. आता ह्यांचा कॉन्फिडन्स होता की बैल चांगला आहे म्हणून, नाही का.
हां हां हां.
पण मला आता म्हणलं की आपणला घासाघासीत आपला निकाल होणार, आपण जरी नाही लागलो तरी आपण घासाघासीत उतरणार हे मला माहिती होतं.
बर. हां हां
पण कार्तिक ड्रायव्हर अतिशय चांगला ड्रायव्हर आणि त्यांनी ते आज करून दाखवलं सगळं, आणि त्या सगळ्या टीमनी पण करून दाखवलं.
हां. करून दाखवलं ना. हां, पैरे करताना वायदीची काय फेस करावं लागते का, अडचण काय होते, काय म्हणते ते?
लय प्रॉब्लेम येतो आता, ते काय लय अडचणी येतात.
हां, किती पैसे मागतात?
काय कोण मागतो 20,000 50,000 द्या असा विषय होतो.
हां हां हां.
पण ही
काय होतं मग आज?
नितीन शेलार शेट आणि एक ही सगळी लोणावळ्याची टीम चांगली, त्यांनी आम्हाला 2 मैदानाला बैल दिला त्यांचा न हे करता.
दोन दोन वेळा पळाला ह्याच्याबरोबर.
हो, आता हे दुसरं मैदान आहे आमचं.
मग आता पायऱ्या मोडू नका, एवढी छान गाडी पळते. काय म्हणणं आहे तुमचं?
हो
बरोबर ना.
पायऱ्या मोडू नका, चांगल्या मैदानात पळा. काय होतं, तुम्ही टॉपच्या गाड्यांना लढत देता, नंतर पैरे मोडता, त्याला काय अर्थ नाही.
हो बरोबर आहे.
जर तुम्ही कायम पायऱ्या वर्षे वर्षे दोन दोन वर्ष पहिले जुने पायऱ्या टिकायचे.
नाही नाही, आता आम्ही आमची गाडी पळणारच आम्ही.
गाडी सेट होती, चांगल्या प्रकारे पळती गाडी, पायरा मोडला नाही.
हां, भलं 15 दिवसांनी खेळा, 10 दिवसांनी खेळा, पण पैरे मोडू नका, तरच तुम्हाला व्हॅल्यू नाही.
हो हो
तर तुम्ही मोठ्या गाडीला लढत दिली, नंतर तुम्ही परत परत गटाला बी पास नाही झाला पैरे मोडून, तर कोण तुम्हाला विचारणार नाही.
हो हो.
दादा नमस्ते, काय सांगाल बैलाच्या विषयी, आजच्या सेमी विषयी काय सांगाल?
नमस्कार. काय बैल आम्हाला लय आवडला, पळतोय ती, त्याला जोडीदार पण चांगला मिळाला आणि त्या जोडीदार चांगला मिळाल्यामुळे त्यांनी आज बकासुराची फायनल केल्याबद्दल अभिनंदन वाटते जरा.
हां हां हां. सेमीफायनलमध्ये गाडी लढत झाली अतिशय.
फायनलमध्ये आली.
हां हां
आता आम्हाला वाटत नव्हतं, आम्ही म्हणत होतो, पण मला वाटत होतं की बकासुराबर फायनलला पण आपली बैलं पळणारी आहेत असं मला वाटत होतं.
हां. बरं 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 आहे.
एवढंच बोलून मला स्वाभिमान वाटला.
आटी तटीची लढत देऊन तुम्ही विजय मिळवला सेमीफायनलमध्ये.
हो हो हो.
चालते. पायऱ्याविषयी काय सांगाल?
पहिला विषय म्हणजे पहिल्या गटाला मी नव्हतो पळताना, दुसऱ्या वेळेस सेमी फायनलला आता आलो तरी मी यांना सांगितलं, हे आमचे मेहुणेच लागतात, त्यांना बोललो आपली बैलं येणारच आहेत.
हां, मग आत्ता आला तुम्ही. हां हां हां
मी मग आल्या आल्या नजर टाकली ह्या बैलावर, ह्याच्यावर टाकल्यानंतर मला वाटलं की आपली फायनल मारणारच आहेत आज, सेमी फायनल मारणार आहेत आणि नंबर पण येऊ शकतो असं मला पण वाटतं, येणारच आहे.
हां हां सेमी फायनल. हां, अजून फायनल व्हायची आता. नाही, नंबर येणार की दादा, आता काय राहिले तर.
हा, नंबर पण येऊ शकतो आता मला वाटतं.
ज्यावेळेस तुम्ही सेमी फायनलला गाडी चालवली होती, मोठी गाडी, टॉपची गाडी गटाला होती, काय वाटलं?
तेव्हा मला वाटत होतं की फायनलला किती मोठी असली तरी पण बैल पळणारी दिसली मला, त्यामुळं मला वाटलं बैल पळणारच आहे त्याच्यावर, असं मला वाटतं.
बरं बरं, चालतंय दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय सांगाल तुमचं?
नमस्ते. सागर गुगळे.
बरं, काय सांगाल आजच्या सेमीची लढत बघून?
सेमीची लढत बघून म्हणजे एवढा आनंद झाला आम्हाला, म्हणजे आम्हाला 100% होती आज की फायनलला आम्ही राहणार आणि होणारच पारी आमची.
हां हां होय.
म्हणजे आमचं स्वप्न होतं की ते आज आमचं लय मोठं पूर्ण आलं स्वप्न.
गाडी तुम्ही सेमी फायनलला घेऊन जात असताना मोठी गाडी, टॉपची गाडी, काय वाटत?
आम्ही हा विचार नाही केला की आम्हाला 100% फायनलला राहणार गाडी आणि होणारच बारी आमची आज.
होणारच बारी बरं ना. बरं,
कारण की आम्हाला बरेच दिवस आम्ही लय विश्वास, 100% विश्वास, 100% विश्वास होता.
फक्त बैलांनी साथ दिली पाहिजे त्याला, तो 100% लावणार कुठलाही बैल असू दे शेजारी.
हां, आणि त्यांनी साथ दिली, आमचं स्वप्न लय मोठं पूर्ण आलं आज.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, भिवरी पठारवाडीच्या मैदानामध्ये सेमी 3मध्ये कमाल करणारी जोडी म्हणजे आपला मार्तंड आणि हरण्या ह्या गाडीचे चालक आहेत आपल्याबरोबर कार्तिक ड्रायव्हर.
मार्तंड.
आणि कार्तिक ड्रायव्हरने आज मैदानात बरीच धमाल केली. काय सांगशील कार्तिक, कसं वाटत होतं सेमी 3मध्ये गाडी चालवताना, झुपायला जाताना कसं वाटत होतं सर?
झोपायला जाताना म्हणजे ते का आपल्या सेमी टॉपच्याच गाड्या होत्या सगळ्या, पण जरा जास्तीच होती आपल्याला.
हां, बर बर
हां, आपल्या बैलांवर आपला विश्वास आहे.
बर, तुझ्याकडेच असतो ना हे सांभाळायला.
हां हां,
आणि ह्याच्याविषयी, हरण्याविषयी काय सांगशील?
हरण्याचा तर काही विषयच नाही, आपण पहिल्यापासून मी आपणच बैल आणतो तो.
कसं वाटलं, काय म्हणाले लोक, काय बैलगाडी मालक किती काय म्हणाले सेमी 3 झाल्यावर, काय म्हणाले निकाल लागल्यावर?
गाडी झोपायच्या आधीच पोरांचं चाललं होतं, जीव गेला तरी चाल पण गाडी लावतो.
हां, होय, बरं, लावली जीवाची बाजी, झालं सार्थकी ठरलं का सगळं?
हां हां, लावले, बस फेडलं आपलं पैसे त्यांनी.
होय होय, फेडलं पैसे.
हां,
बरं बरं, चला धन्यवाद.
धन्यवाद.